Sahitya Utsav.
उत्कटता आणि भावविभूरता या कवितेच्या सर्वात महत्त्वाच्या आणि उल्लेखनीय छटा. नमस्कार, मी मनोज आहेर. काव्य अंतरीचे या मालिकेतून आपण काव्य प्रतिभेचा, कवितांचा शोध घेण्याचा यथाशक्ती प्रयत्न करीत आहोत. मालिकेच्या तिसऱ्या भागात आज आपण भेटणार आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवयित्री, बाल साहित्यिका, पत्रकार आणि प्राध्यापक म्हणून, भाषा तज्ज्ञ म्हणून नाव लौकिक मिळवलेल्या शांता शेळके यांना. कवयित्री शांता शेळके यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1922 रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे झाला. पुण्याच्या सुप्रसिद्ध अशा हुजूरबाग शाळेत शांताताईंचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पार पडले. या शाळेतच कवितेशी बहुधा त्यांचा परिचय झाला. बालवयात सापडलेली कविता म्हणूनच भविष्यात कवयित्री म्हणून उदयास येत असताना शांताताईंच्या लेखणीतून बालकांसाठी बरंच काही प्रकट झालं. मग त्या कविता असतील, कथा असतील, छान छान स्फुट नाटके असतील किंवा सुंदरसे ललित लेख असतील, प्रत्येकातून बालपण डोकावत राहिलं. या बालपणाचा प्रभाव इतका की भविष्यात प्राध्यापिका झाल्यानंतर, पत्रकार झाल्यानंतर आणि सुप्रसिद्ध साहित्यिक झाल्यानंतरही आयुष्याच्या प्रौढ अवस्थेत जेव्हा स्त्रीपणाचा शोध या कवयित्रीला लागतो, या साहित्यिकेला लागतो, तेव्हा सुद्धा त्या स्त्रीत्वामध्ये दडून राहिलेली एक बालिका, तिच्या वाट्याला आलेली आजीची पैठणी, त्या पैठणीचे नानाविध पदर छटा आणि त्यात दडलेला मायेचा ओलावा, जो एखाद्या स्त्रीला कायम सोबत करतो अगदी शेवटपर्यंत. मग ती माप ओलांडणारी वधू असू देत, प्रौढ अवस्थेत आलेली गृहिणी किंवा म्हातारपणाकडे झुकलेली एक पोक्त स्त्री, ही पैठणी तिला सोबत करते, कारण ती तिच्या आजीनं तिच्यासाठी दिलेली एक ठेव असते, एक अलंकार असते. या पैठणीचा पोत हळुवारपणे उलगडताना वयाच्या नानाविध टप्प्यांवर भेटत राहते स्त्री मनात दडून राहिलेली एक सूक्ष्म भावना.
कवितेचं शीर्षक पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली. फडताळात एक गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंगतीचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण. धूप कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने या जपले एक तन एक मन. खसिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. खसिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षांमागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला. वर्षांमागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. आहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा. पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा.
भाषा विषयावर निरतिशय प्रेम असलेल्या शांताबाई अगदी लहानपणापासून खेळण्यांपेक्षा शब्दांशी अधिक खेळल्या असतील. म्हणूनच भविष्यात कला, साहित्य, संस्कृती या क्षेत्रात त्यांचा वावर कायमच जाणवत राहतो. प्राध्यापक म्हणून त्यांनी आपली कारकीर्द घडवली. विद्यार्थ्यांसाठी भाषा विषयातील प्रगल्भ असं विद्यादान तर केलंच, पण एक डोळस पत्रकार आणि चाणाक्ष चित्रपट समीक्षक म्हणूनही त्या नावाजल्या गेल्या. याची दखल घेऊनच भारत सरकारने सेन्सॉर बोर्डावर त्यांची नियुक्ती केली आणि दर्जेदार मराठी चित्रपटांच्या निर्मितीसाठी त्यांनी घेतलेले कष्ट किंवा केलेली मेहनत आणि दिलेले योगदान हे चित्रपट इतिहासात उल्लेखनीय ठरावे.
त्यांच्या कार्याचा गौरव अनेक पुरस्कारांमधून झाला. किंबहुना त्याहीपेक्षा पुढे जाऊन शांताबाईंच्या नावानं दिली जाणारी पुरस्कारांची संख्याही काही कमी नाही. महाराष्ट्रात 7 पेक्षा अधिक पुरस्कार शांता शेळके या नावाने दिले जातात. यावरूनच समजावं की शांताबाईंच्या साहित्य, कला, सांस्कृतिक क्षेत्रातील कर्तृत्वाचा ठसा हा नक्कीच न संपणारा, न मिटणारा आणि कायमचा जाणवत राहणारा. त्यांचं शब्दांवरचं, शब्दांवरून भाषेवरचं हे प्रेम त्यांच्या कवितेतून देखील जाणवत राहतं.
कवितेचे शीर्षक तसे तर शब्द. तसे तर शब्द जीवाभावाचे सखे सोबती, तसे तर शब्द जीवाभावाचे सखे सोबती, श्वासोच्छ्वासा इतके मला ते निकटचे क्षणोक्षणी. शब्दांच्या आधारानेच सोसत आले आजवर प्रत्येक आनंद, आघात, आयुष्यातली अधिक उणी. अजूनही जेव्हा मन भरून येते, अजूनही जेव्हा मन भरून येते, अनिवार करावे वाटते स्वतःला शब्दांपाशी मोकळे. वाटते त्यांनाच जावे सर्वस्वाने शरण, वाटते त्यांनाच जावे सर्वस्वाने शरण, तेच जाणून घेतील आतले उत्कट उमाळे. तरीही शब्द हाताळताना असते सदैव साशांक, तरीही शब्द हाताळताना असते सदैव साशांक, त्यांच्या सूक्ष्म नसाभोवती धगधगणारा जाळ, काळीज चिरत जाणाऱ्या धारदार कडा, त्या अवचित करतात वित्थरक्त बंबाळ. मी तर कधीचीच शब्दांची, मी तर कधीचीच शब्दांची, ते कधी होतील माझे. मी तर कधीचीच शब्दांची, ते कधी होतील माझे. त्यांच्याशिवाय कुठे उतरवू हृदयावरचे अदृश्य ओझे, त्यांच्याशिवाय कुठे उतरवू हृदयावरचे अदृश्य ओझे.
मराठी साहित्य आणि संगीतात 1970च्या दशकापासून भावगीतांचा पगडा. अरुण दातेंच्या आवाजात किंवा अनेक गायक गायिकांच्या आवाजातली ही भावगीतं आपण नेहमीच ऐकतो. अगदी 50 वर्ष उलटून गेली तरी मराठी माणसाच्या मनावर भावगीतांची असलेली ही मोहिनी काही केल्या संपली नाही. किंबहुना त्यातली गोडी ही अवीट असल्यामुळे ती वृद्धिंगतच होत गेली. या भावगीतांच्या पायाशी अनेक कवी कवयित्रींनी आपआपल्या शब्दांनी एक भक्कम असा पाया रचलेला. त्यात शांता शेळके हे नाव आवर्जून घ्यावं लागेल. शांताबाईंचं प्रत्येक भावगीत हे हृदयाला स्पर्श करणारं तर आहेच, पण कळत नकळतपणे स्त्री सुलभ मनात उठणाऱ्या प्रेम भावना, प्रेमाला पोहोचलेली ठेच, त्या भावनांमधून व्यक्त होणारी व्याकुळता, कधी हुरहुर तर कधी एखादा अस्फुटसा आकांत सुद्धा.
हे इतकं सुंदरपणे शब्दबद्ध झालं की आजही ती गाणी रुंजी घालतात आपल्या भोवती, जणू आपल्याच जीवनाचा एखादा भाग असल्यासारख्या. आता हे गीत जे खरं तर कविता म्हणून पुढे आलं, पण पुढे अशाच काही कवितांचं भावगीतात रूपांतर होत गेलं. या कवितेत देखील शांताबाई कधी नकारात्मक बाजू पाहतात, कधी सकारात्मक, पण या सगळ्यांमध्ये एक आकांत, एक आक्रोश, एक दर्द आणि एक भळभळती जखम जाणवत राहते. सगळं काही दिसतं, पण त्या दिसण्यामागे एक शून्यता असते. सगळं काही असतं, पण त्या असण्यामागं सुद्धा एक नसतेपण जाणवत राहतं. हीच तर शांताबाईंच्या लेखणीची खरी खुबी.
कवितेचं शीर्षक एकच हुंदका. कसे न केव्हा कळले काही की तो होता आवच सारा. कसे न केव्हा कळले काही की तो होता आवच सारा. अनुभूतीच्या आधाराविण पोकळ नुसता शब्द पसारा. नव्हती झाडे नव्हत्या फांद्या, मातीमधली मुळेही नव्हती. नव्हती झाडे नव्हत्या फांद्या, मातीमधली मुळेही नव्हती. तरारलेल्या ताठतुऱ्यांचा डौल तेवढा होता वरती. अभाव होता भावशून्य तो, आत कुणीही नव्हते जागे. अभाव होता भावशून्य तो, आत कुणीही नव्हते जागे. नसल्यावरती असल्याचे ते विणले होते झगमग धागे. भयाण होते आत रितेपण आणि अहेतुक होते हेतू. भयाण होते आत रितेपण आणि अहेतुक होते हेतू. झिरपत होती अहम भावना शब्दा शब्दामधून परंतु. मिरवणूक ती वाजत गाजत गेली जेव्हा दारावरुणी. मिरवणूक ती वाजत गाजत गेली जेव्हा दारावरुणी. बघत राहिले एक हुंदका असेल कोठे यात इमानी. बघत राहिले एक हुंदका असेल कोठे यात इमानी.
6 जून 1922 रोजी पुण्यात शांताबाईंनी जगाचा निरोप घेतला. 80 वर्षांच्या आपल्या प्रदीर्घ आयुष्यात चित्रपट समीक्षक, पत्रकार, प्राध्यापक, लेखिका, कवयित्री, अनुवादिका अशा नानाविध भूमिका त्यांनी बजावल्या. बऱ्याच लोकांना ठाऊक नाही, पण संगीतकार म्हणूनही त्यांनी एक ठसा या रंगमंचावर उमटवला आणि जग कधीही विसरणार नाही असं एक स्वरूप स्वतःचं साकार केलं. जणू स्वतःचाच स्वतः लावलेला हा शोध अनेकांना थक्क करणारा. अष्टपैलू व्यक्तित्वाच्या धनी असलेल्या शांताबाई म्हणजे मराठी साहित्य कलासृष्टीतलं एक लखलखतं रत्न, ज्याला आपण सारे विनम्र अभिवादन करूया. काव्य अंतरीचे हे सदर म्हणजे अशाच प्रतिभावान व्यक्तींशी परिचय, त्यांचा कवितेचा, कवितेतील भावनांचा घेतलेला एक छोटेखानी शोध. नवीन कवी आणि कवितेसह त्यांच्या प्रतिभेसह भेटणार आहोत पुढील भागात. तोपर्यंत मी मनोज मयुरीसोबत आपला निरोप घेतोय. नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.